jalna शहरात पाणी टंचाईची समस्या असून सध्या शहरात 10 ते 12 दिवसाला पाणी येत आहे व येणारे पाणी सुद्धा कमी दाबाने येते. शहरातील पाणी समस्या पाहता नागरिकांना स्वखर्चाने पाणी विकत घ्यावं लागत आहे. ही समस्या सुरू असताना jalna Maharashtra नवनिर्माण सेनेचे jalna शहर अध्यक्ष राहुल रत्नपारखे यांनी jalna महापालिकावर घानेवाडी जलाशयाची जमीनबद्दल गंभीर आरोप करत याबद्दल योग्य कारवाई करण्याचे महापालिका आयुक्तांना आवाहन केले आहे.
मी राहुल बबनराव रत्नपारखे, महाराष्ट्र नवनिर्माण सेना शहर अध्यक्ष, jalna. आज असा विषय आहे की jalna शहर, नवीन jalna आणि जुन्या jalna इथं पाण्याची एवढी भयानक दिक्कत आहे. आणि जय महाराष्ट्र. मी राहुल बबनराव रत्नपारखे, महाराष्ट्र नवनिर्माण सेना शहर अध्यक्ष, jalna. आज असा विषय आहे की jalna शहर, नवीन jalna आणि जुन्या jalna इथं पाण्याची एवढी भयानक दिक्कत आहे आणि बऱ्याचशा व्यापाऱ्यांनी पाण्यासाठी कोटी रुपये हे महानगरपालिकेला निधीमार्फत दिलेले, तरीही पाण्याची कुठल्याही प्रकारची आज सोय नाही आहे. आज आपलं घाणेवाडी तलाव पाहिलं तर जवळपास सुकलेलं आहे, तिथं पाण्याचा थेंबसुद्धा शिल्लक राहिला नाही आहे. आज तिथं व्यापारी संघाने एवढं पैसे हे केलेत, दिलेत महानगरपालिकेला, पण महानगरपालिकेचा उपयोग हे दुरुपयोग करत आहे असं दिसतंय. कारण की तिथलची हजारो एकर जमीन ही तिथलच्या संबंधित लोकांनी दाबल्याचा असा आमचा आरोप आहे. म्हणून आमचा आयुक्त साहेब, तुम्ही ते गाळ तर काढाच, पण ती जमीनसुद्धा उरलेली काढा, कारण की ती जमीन अगर तुम्ही काढली नाही तर लोकायला पाणी पुरणार नाही. कारण की ती हजारो एकर जमीन निजामा काळापासून तिथं आहे. त्या निजामा काळाचा त्याचा सातबारा आहे तळ्याचा, की एवढा एवढा पॉईंट आहे त्याचा याचा म्हणून एवढ्या एकरचा, मग ती जमीन त्या लोकलच्या लोकांनी काढली असेल, तुम्ही त्याच्यात पिटिशन दाखल करा आणि ही तात्काळ लोकांची जमीन तळ्याची जमीन तळ्याला परत द्या आणि तळ्याचं क्षेत्रफळ वाढवा. तळ्याचं क्षेत्रफळ वाढल्यामुळे लोकांना पाणी चांगलं पुरल. त्या पाईपलाईनची तुम्ही गिनता बी करू शकत नाही अशी ती पाईपलाईन आहे. आयुक्त साहेब, तुम्ही त्याच्यावर पिटिशन लवकरच्या लवकर दाखल करता अशी आम्ही तुमच्याकडून इच्छा व्यक्त करतो. आणि तत्काळ नवीन jalna आणि जुन्या जालन्याच्या लोकांना स्वच्छ आणि सुंदर निरोगी पाणी पाजचाल एवढीच तुमच्याकडून आम्हाला अपेक्षा आहे. एवढं बोलतो, थांबतो. जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र.
महाराष्ट्र वाईब न्यूज प्रतिनिधी अमोल खरगे, jalna.